हा झाली चालू आता मोटर, झाली झाली. जाऊन पहा लागन पाण्याच्या पुढे पुढे, नाहीतर फुटायचा कुठे दांड, पाणी वाया जायचं. हो ना, दोन तीन दिवस झाले पहिलेच लाईन नव्हती, लाईन आली आता, तर आता बरं झालं पाणी चालू झालं बा, नाहीतर बस घोर व्हायचा. म्हणलं सोकते म्हणलं गहू पाण्यावर आला होता ना चांगला गहू. पाणी गिनी कमी तर नाही फेकून राहिली ना मोटर, मस्त फेकते ना पाणी. चला पोचलं असं पाणी तिकडे. आलं पाणी येऊन राहिलं, पाणी लय मुरून राहिलं ना. दोन चार दिवस मोटर बंद होती का नाही, लाईन नव्हती तर पाणी लय मुरून राहिलं ना. दोन चार दिवस बंद होती का नाही लाईन, त्याच्यानं पाणी लय मुरून राहिलं, आरामाने येऊन राहिलं पाणी. त्यांनी आपलं आहे खालून पाणी, काय पिंगलर पाणी नसते.
का हो जानकीराम भाऊ, काय पाणी चालू आहे काय गव्हाला देणं? हो जानकीराम भाऊ.
पण गजानन वाटते काय झाला बा गजानन? हो रे गजानन, पाणी चालू आहे ना त्यानं गव्हाले, पाणी चालू आहे ना? हो रे गजानन, पाणी चालू आहे ना त्यानं? हं गव्हाले पाणी चालू आहे ना त्यानं?
का राजा जानकीराम भाऊ, का राजा जानकीराम भाऊ, लोकांच्या गव्हाला राजा ओंब्या आल्या आता, ओंब्या धरल्या लोकांच्या गव्हाले, आणि तुमचा गहू तर लय लहान लहान आहे हो अजून, काहून हो असं लय उशिरा पेरला काय?
हो ना, उशिरा पेरला ना, उशिरा पेरला ना गहू, काय करतं मग. ते मागं अवकाळी पाऊस आला होता का नाही, ते मागचा अवकाळी पाऊस, त्या अवकाळी पावसाच्या तेवढ्यात मला पेरायचा होता. मी म्हणलं पेरू बा, गहू पेरायचा विचारच नव्हता माया, मला वाटे हरभरा पेराव काय ते. पण त्या अवकाळी पावसानं मला लक्षात आलं की यंदा काही हरभरा जमत नाही भाऊ, हरभऱ्याला काही वातावरण नाही बरोबर, म्हणून म्या गहू टाकला आहे.
हो ना, बरोबर आहे मग, बरोबर आहे, म्हणूनच लेट झाला गहू मग तुमचा नाही?
हो ना, म्हणूनच लेट झाला ना गहू. आणि मग आता काय निसवणार आहे एवढ्या कमी दिवसात नाही. आता मी म्हणलं जे होईल ते होईल, हरभरा टाकल्यापेक्षा बरं आहे, गहू जरा भाव कमी राहते पण चला म्हणलं.
नाही बरं केलं तुम्ही हरभऱ्यापेक्षा गहू टाकला ते. हरभरे काही येऊ यंदा एवढे काही सुधे नाही तर जाईल हरभरे मागच्या त्या अवकाळी पावसानं, अवकाळी पावसानं जाईल ते हरभरे. बरं केलं गहू टाकला तुम्ही ते.
हो ना, काय करतं मग, मला लक्षात आलं ते, मी म्हणलं यंदा काही वातावरण सुद्धा नाही हरभऱ्यासाठी, हरभरा काही येणार नाही बरोबर. हरभऱ्याला सुद्धा वातावरण पाहिजे, थंडीत चालते किती काही असली तर, म्हणजे निकोप वातावरण पाहिजे हरभऱ्याला, तेव्हा हरभरा येते.
हो ना, बरं केलं ना, बरं केलं ना ते गहू टाकला ते. मी तर राजा हरभरा टाकला पण ते काही जमला नाही हरभरा एवढ्या फार, जायलाच हरभरा जागजागी जागजागी असे तिघे पडले तर, म्हणून तर म्हणलं बा या पाहून तुमचा गहू, म्हणून आलो तुमच्या वावराकडे. मी म्हणलं तसं तिकडून चाललो होतो वावरात, तर म्हणलं इकडून जाव जानकीराम भाऊच्या वावराकडून.
नाही बरं आला ना, बरं आला ना तू. ते नाही वाटते गहू काही यंदा नाही रे गजानन?
नाही गहू नाही काही आपला, आपला काय यंदा हरभराच आहे, ते बी हरभरा आता तुम्हाला सांगितलं तसं झाला ते जायला.
नाही नाही, हरभऱ्याचं वातावरण नाही यंदा बरोबर, हरभऱ्यासाठी हवामान नाही यंदा सुद्धा. हरभऱ्याला कसं हवामान जसं पाहिजे तसं हवामान नाही यंदाचं.
हो ना, काय करता मग आता?
म्हणून तुम्ही टाकला नाही हरभरा, मग काय करता?
काय राजा जानकीराम भाऊ, आपला काही गहू नाही यंदा. मी म्हणलं बा खा पुरते गहू देता मग तुमच्या वावरातले, हं काय बारा महिन्याचे लागते तेवढे पाच एक क्विंटल गहू देऊन द्या मला, बस झाले माझ्या कुटुंबाले तेवढे.
देईल ना देईल ना.
मार्क मार्केटून विकत आणल्यापेक्षा तुमच्याजवळून नेले ते बरं आहे की नाही?
काय हरकत आहे ना, घेऊन जातो ना, काय हरकत आहे.
नाही पण रुपया कमी नका घेऊ तुम्ही. हां, जे मार्केटले भाव राहील गव्हाचा त्या भावानुसार तुम्हाला पैसे देतो मी, रुपया कमी नका घेऊ, पण देता मला तुम्ही गहू.
हो ना, आता तुका फुकट मागून राहिला का मला देईल ना, देतो ना तुले. हा मग आता काय उशिरा पेरला गहू, काय आवरेज बसते आणि काय बसते काय माहित.
नाही आवरेज गिवरेज बसन, आवरेज बसन सुद्धा, त्याचं काही नाही, जरासा कमी लागल पण येते गहू येते.
हो ना, नाहीतर ते बरोबर पिकलाय पाहिजे, नाहीतर ते बारकोई जर झाला तर तू म्हणजे हे बारकोईच गहू आहे हो, आता नाही पाहिजे, असं नाही झालं पाहिजे ना.
नाही नाही उद्या ना उद्या ना कसं आहे बारकी हो का काही हो, मी म्हटलं ना तुम्हाला पाच क्विंटल पाहिजे तर तर पाच क्विंटल घेऊन जाईन मी तुमचे गहू मग.
काय हरकत नाही ना, हो म्हणून राहिलो ना तुले मी.
पहा मग आता आतापासून तुमच्या संग बोली केली म्हणजे बरं राहते आहे की नाही? मग वक्तात कसं वक्तात गहू भेटत नाही तर हे ते मार्केटहून आणायचं ते आपल्याला जीवा, मार्केटवर गेल्यावर का कमी असते गहू बकम असते तर, पण आपल्याला जीवावर येते ना मार्केटवर विकत घ्या, पोते भरा आणि आपल्या ॲटोत आणा, ॲटोतले काढा आणि हे ते, त्याच्यापेक्षा तुमच्या इकडे वावरातले नेले बैलगाडीत टाकून जाय तिकडे झंझट नाही.
पाहिजे बा, नाहीतर मग आणखीन बारको झाल्यावर म्हणशील की नाही हो आता नेत नाही. हो
<laughs> नाही हो नाही हो जानकीराम भाऊ, तसं वाटतो का राजा मी तुम्हाला? हां तसं वाटतो का तुम्हाला?
तसं नाही वाटत, पण आणखीन तो घरच्या माणसा गिनसान म्हणलं तर हं? घरच्या तुझ्या बाईने म्हणलं तर आणखीन म्हणजे राहू द्या बा, आमची घरची बाई नाही म्हणते, असं होईना मग वांद. हं?
नाही ना, मी लोकासारखा नाव ना बायकोच्या बुद्धीचा, लोकासारखा नाव ना बायकोच्या मनानं ऐकले. हं
माहिती आहे ना बाबा किती बायकोच्या मनाला ऐकतं ते. नाही लोकांसारखा नाहीच तू, माहित आहे मला, पण काय सांगता येते हं?
हो ना, त्यासाठी झालो मी. मी म्हणलं चला बा जानकीराम भाऊले तेवढं गव्हाचंही म्हणणं होते आणि ते गहू पाहिलं होते त्याचा, मला समजलं होतं गहू पेरला तुम्ही ते त्या दिवशी दिसले ना मला पेरणी यंत्रावर त्या याच्या ट्रॅक्टरच्या. मग मी म्हणलं गहू पेरणं आहे बा जानकीराम भाऊचा, जानकीराम भाऊले तेवढं गव्हाचं बोला लागल, म्हणून मी हिंगा इकडून आलो.
नाही तरी तर म्हणलं बा गजानन कसं काय आला असं, गजानन काही मतलबाशिवाय येत नाही, तुला भारी माणूस आहेस ना.
नाही हो बारीक आहे मी राजा साधा भोळा माणूस आहो.
हो साधा भोळा आहेस तू. बरं घेऊन जा जो बाबा गहू. हं ते पाहा लागन मला माझ्या पाणी कुठं आलं ते.
पाना पाना पाणी कुठं आलं ते पाणी वाया जाईल ना, नाही तर सरीच्या बाहेर जाईल ना, वावराच्या बाहेर जाईल ना पाना.